मी वीणा जांबावलीकर. माझे वय पंच्याहत्तर वर्ष आहे. मी धायरीमध्ये राहते. मला सहा महिन्यापूर्वीपासून पाईलचा थोडा थोडा त्रास होत होता. मग मला डॉक्टर अश्विनी रामतीर्थ यांच्याबद्दल कळालं, त्यांच्या क्लिनिकबद्दल. मग मी अपॉइंटमेंट घेऊन इथं आले. तेव्हापासून मी त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेते आहे. त्यांनी मला तीन प्रकारची ट्रीटमेंट दिली आहे. मग त्यामुळे मला खूप फरक पडलेला आहे. आता पूर्णपणे जाण्याच्या मार्गावर तो पाईल्स आहे. त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. ओके.